गोगावले शेट आमच्या इथं त्या तळवाटाचे पैसे सुद्धा निघत नाहीत. 8500 न 3400 रुपये हेक्टर एकरी पडते, तर काढायला 6000 रुपये भाव आहे. हा, शेतकरी टिंगल लावली काय? करू द्या आता इथं त्यांनी घोषणा 50,000 रुपये हेक्टरची.
आपण जर पुन्हा ट्रॅक्टर आणायचं म्हणलं तर तिथं 1000-2000 रुपये जाते. हा, काय राहतं शेतकऱ्याचं? रस्ते बी नाही तर कुठं न्यायला जायला.
काय झालं
गोगावले शेटला येऊ द्या की.
येऊ दे ना, येऊ दे. काय तुझं सांग की.
भाऊ, मला सांगा, 8500 ना काय होणार आहे शेतकऱ्याचं? काय होतं सांगा भाऊ. एकरीचा हिशोब केला 3400 रुपये एकरी अनुदान भेटते, काढायला 6000 रुपये येतं. तळवाट आणायचं म्हणलं तर 4000 रुपये लागतं. भाऊ, तुमची सुद्धा तळमळ आहे. ऐका की भाऊ, ऐका की तुम्ही सुद्धा आता विम्याच्या बाबतीत विषय बोलला, इंटिमेशनचा विषय कॅन्सल केला, कशासाठी हो भाऊ?
झालं का आता तुझं ऐकतो माझं ऐक. आता माझे एक मिनिट ऐकून घे. कालच साहेब काय म्हणले, आम्ही सगळेजण साहेबाला भेटलो. एनडीआरएफच्या नियमाच्या पुढे आपल्याला जायचं, नंबर एक.
नाही, घोषणा करू द्या की त्यांनी.
कुणी? अरे मग ही सगळं रिपोर्ट घेऊन जाणार मग बोलते ना तुला.
शेटने आता बोलू द्या तिकडं मग. येऊ दे की.
थांब ना, तुला तसंच चाललंय का लागलं? तसलं काय करू नको. बोलू दे. हा. तसलं काय करू नको. नीट सांग. आपण तुला
माझा भावना
तुला बरोबर घेऊन जातो.
रोजगार हमी योजना मंत्री भरत शेठ गोगावले यांचा ताफा आता या ठिकाणी कारीमध्ये अडवण्यात आलेला आहे. आता स्वतः आंदोलकाशी भेटण्यासाठी मंत्री महोदय निघालेले आहेत.
हेक्टरी 50,000 अनुदान भेटलंच पाहिजे. हेक्टरी 50,000 अनुदान बागाला 75,000 अनुदान विमा कंपनीचं ट्रेगर, विमा कंपनीचं ट्रेगर.
हा अमोल जाधव नेहमी शेतकरी वगैरे तळमळीच्या बाबतीत साहेब हा पुढे असतो.
सेट माझं काय म्हणणं आहे?
सांगा आता व्यवस्थित.
आज आपण 8500 रुपये मदत जाहीर केली. आपण जर ती मदत जर एकरात काढली तर 3400 रुपये मदत होते साहेब. इथं काढायला आता 6000 रुपये रेट पडलाय, काढणीचा रेट पाय. आपण जे एकरी 4000 रुपये 3400 रुपये देतात का, ते आमच्या तळवाट्याला सुद्धा साहेब पुरत नाही. तर जे आम्ही सावली करतोय, त्याला जागतोय का, त्याला सुद्धा पुरत नाही. तर साहेब इलेक्शनच्या आधी 13,600 रुपये दिलं, तर 3 हेक्टरची मर्यादा होता. इलेक्शन संपलं की संपला का शेतकरी? दुसरी गोष्ट सांगतो, आतापर्यंत फुकट विमा होता.
परत विमा तुम्ही शेतकऱ्यावर 2% बंधनकारक केला, ठीक आहे. आतापर्यंत इंटिमेशन होते, कापणी हवाला होता, चार ट्रिगर होतं. तुम्ही आता पीक कापणी हवाला हे आणलंय, म्हणजे तुम्हाला विमा द्यायचा आहे का नाही शेतकऱ्याला सांगा. म्हणजे तुम्ही शेतकऱ्याचा डोळे पुसायला आलेत का शेतकऱ्यांना हे करायला आलेत सांगा.
मदत करा.
मग मदत जर असेल तर 8,000 काय होणार आहे शेतकऱ्याला त्या?
आता जे आपण म्हणणं मांडलेलं आहे अत्यंत योग्य आणि रास्त आहे.
हो. बर.
दुमत कोणाचं नाही ना कोणाचं असेल ना इतर कोणाचं किंवा काही नाही. जरी आम्ही सत्ताधारी असलो तरी आम्हाला त्याच्यातली दुःख आहे की बाबा जे आता तुम्ही सांगितले ते व्यथा कथा, म्हणून आता आम्ही स्वतः बांधावरती काय येतोय, आम्ही अधिकाऱ्यांना फोन करून विचारून नाही गेलो किंवा किती नुकसान झालं, अनिलच्या इथं काय झालं किंवा काय. आम्ही स्वतः येऊन पाहतोय, काय अधिकारी पोचतात नाही पोचत. आम्ही आलो, सगळे अधिकारी आलेले आहेत. आता आम्ही मिटिंग घेतोय, सगळा अहवाल तयार करतोय. काल मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री स्वतः येऊन गेले, स्वतः पाहिलेलं आहे, सगळं केलेलं आहे. या सगळ्या आता वेगवेगळ्या पिकांची नुकसान झालेलं आहे. तुमची द्राक्षाची झालेली आहे, कोणाची लिंबोणीची झालेली आहे, कोणाची डाळिंबाची झालेली आहे, पेरूची, अनेक फळबागांची झालेली आहे, काही शेतकऱ्यांची झालेली आहे. म्हणजे सोयाबीन असेल, कापूस असेल, इतर काही झालेलं आहे. सगळ्याला मदत मिळावी हा एकच हेतू आहे आणि ती व्यवस्थित मिळावी, चांगली मिळावी.
गोगावले साहेब, तुम्ही आता मिटिंग, तुम्ही आता सगळ्या बांधावर फिरणार आहेत. आता काल कारीमध्ये एक आत्महत्या झाली.
झालं ना.
म्हणजे आपल्याला आत्महत्या ही करायच्यात का?
घरी आत्महत्या थांबवायच्या.
नाही, नाही, आत्महत्या तुमचा अभ्यास होईपर्यंत साहेब निमा शेतकरी मरल हो.
नाही, नाही, असं नाही.
तुमचा अभ्यास होईपर्यंत निमा शेतकरी मरून जात.
मी काय आता आम्ही स्वतः पाहिलं ना, दोन चार गावामध्ये गेलो.
हा? काय, किती दिवस आपल्याला अभ्यास करायचा आहे? आता झालं की आता अभ्यासाचा सर, मदत करून टाका.
नाही, नाही, नाही. तुम्हाला दोन ते 3 दिवस काय झालं?
आता फडणवीस साहेबाचा एक व्हिडिओ होता 2020 मधला.
आता अमोल, आम्ही तुम्हाला एकच सांगतो, आम्ही आता काय करतोय की आम्ही एकच करत होतो.
हा? हा. नाही, भाऊ ऐका की हे सगळे शेतकरी आहेत, ह्या सगळ्या शेतकऱ्यांना ऐकू द्या. ह्या शेतकऱ्याला येत आहे का भाऊ?
ऐका, आम्ही जे आलो ते खरी वस्तू प्रत्येकानं आमच्या जबाबदारी दिलेली आहे की प्रत्येकाने जाऊन प्रत्यक्ष पहा, तुमचा अहवाल द्या.
हा. हा. बर.
आम्ही सगळा अहवाल देऊन तुमचा आक्रोशही सांगणार आहे किंवा सगळ्यांचं म्हणणं आहे की आम्हाला जी भरपाई ती त्वरित मिळायला पाहिजे, जास्त मिळायला पाहिजे, हे जे काही निकष आहे ते बाजूला ठेवायला पाहिजे.
बर.
ह्यामध्ये आम्ही पण सहमत आहोत ना.
साहेब, सगळ्या मंत्र्याचे दौरे झालेत, दौरे चालू आहेत. मला तेच म्हणायचं आहे, किती दिवस अभ्यास चालणार आहे? किती लोक आपल्याला शेतकरी मरू द्यायचे? आता काल एक आत्महत्या झाली, परवा दिवशी धाराशिवमध्ये दोन आत्महत्या झाल्या. त्या आत्महत्याचं प्रमाण वाढतंय अभ्यासाच्या नादामध्ये.
एकतर शेतामध्ये जायला मिळत नव्हतं लोकांना, अधिकाऱ्यांना अडचणी अशा निर्माण झाल्या की एवढं पाणी होतं, कंबरभर गुडघाभर पाणी होतं, अजूनही काही शेतांमध्ये पाणी आहे आणि तो पंचनामे तर तुम्हाला करणं पण गरजेचं आहे आणि जे काय द्यायचं आहे ती वस्तुस्थिती आहे, देणं आहे, ते काय चुकलेलं नाही आम्हाला की आम्ही येऊन वेळ मारून नेतोय आणि दिवस वाढवतोय, अशातला भाग नाही आहे.
साहेब, आणखी एक माझा दुसरा विषय होता. आता पाऊस सगळ्या तालुक्यात फिरलं तर पाऊस सगळ्या तालुक्यात आहे. मग तालुक्यात पाऊस असताना तुम्ही त्या शेतकऱ्याला पंचनामे करा, त्यांना फोटो काढायचा, त्यांना हे करायचं.
कोण म्हणलं तसं नाही काय सुद्धा.
बंधनकारक आहे भाऊ कारीमध्ये.
अजिबात नाही, अजिबात
आहे का नाही?
हो, बंधनकारक आहे. ऐका, मला सांगा, 150 रुपये खर्च ह्याला एका शेतकऱ्याला त्याला 7 बारा जोडायचा आहे.
तू साहेबांना सांग, एक मिनिटात साहेब आदेश देतील, असं कुठलाही कृत्य होणार नाही.
काय म्हणणं आहे, पहिला तर मुद्दा असा आहे, कारीमध्ये नुकसान झालेलं आहे म्हणून आम्ही इथपर्यंत आलो.
हो. बर.
नाही तर आम्ही अधिकाऱ्यांना विचारलं असतं, बाबा तुम्ही दाखवा आम्हाला व्हिडिओ, आम्ही नाही ते बघितलं. जे काय अधिकारी चुकीचं सांगतील ते होऊ देणार नाही, हा आमचा तुम्हाला शब्द आहे. आणि जे योग्य आहे ते योग्य करू.
ज्या अधिकाऱ्यांनी आदेश आता हे सगळे पंचनामे कॅन्सल करा.
नाही नाही, ऐका, सगळे पंचनामे म्हणजे काय?
करा, तलाठी, महसूल,
ऐका, म्हणजे ज्याचं नुकसान झालं नाही त्याचं पण तू बोलतो.
हो, तहसीलदार साहेब. शांततेत व्यवस्थित मांड, त्या सगळं उत्तर पण मिळालं आणि तुझं काम पण साहेब एका सेकंदात जागेवर करतात.
द्या आदेश.
तहसीलदार साहेब, तुझी मागणी म्हण, व्यवस्थित मांड.
तुम्ही मागणी मांडा. आम्ही जे आलो ना, अधिकारी हे अधिकारी आहेत, लक्ष आलं का? ते त्यांना आम्ही सांगितल्याशिवाय तो पुढं चालू. हे तहसीलदारांना बोलव जरा.
गेल्यासारखं त्या घरी गेल्यासारखं त्या शेतकऱ्याला त्या दोन लेकरं आहेत बारके बारके.
सांग की मग तिथे
मला वाटतं त्या शेतकऱ्याला शासनाकडून 10 लाख रुपयाची त्याला मदत भेटावी. आपण त्यासाठी त्यांच्याकडे प्रस्ताव पण पाठवा शासनाकडे, कारण त्या 2-3 वर्षांचं उत्पन्न नाही साहेब.
त्याला उत्तर आपली जमीन किती?
जमीन आता
अरे आले का तहसीलदार?
दे रे. दे ना. दे ना, आता काय वाटतं? दे ना मग.
फोटो घ्या, फोटो घ्या.
त्याला नाही का भाग घेत? दादा या इकडे.
समोर बघा.
फोटो घ्या, फोटो घ्या.
कुठे आहेत तहसीलदार? आले का नाही अजून?
चला चला चला, तुम्ही उभं राहा.
आले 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 आले.
काय झालंय आता इथं तलाठी, कृषी सहाय्यक आणि ग्रामसेवक इथं फिरून पंचनामे जमा करायला चालू आहे. साहेब मला सांगा, एकतर शेतकरी थकलाय, फार्मर आयडी आहे तुमच्याकडे, तुमच्याकडे सगळा डाटा आहे.
करायचं काय फक्त?
तुम्ही पीक पाहणी केली, ई पीक पाहणी सगळा डाटा आहे. एवढा डाटा असताना तुम्ही शेतकऱ्याला 7-12 त्याचं ते
सात वगैरे घेणार नाही. आज मोदींनी पण सांगितलं.
गावाला विचारा, गावाला विचारा.
आज सूचना दिल्या बैठकीत.
7-12 7-12 8, साहेब ऐका माझं, 7-12 8, 50 रुपयाला फोटो, तुम्ही त्या शेतात जायचं, अहो ती फोटो काढायला 50 रुपये
ते जाऊन फोटो काढणार, आमचीच लोक काढून घेणार.
नाही, नाही, तुमचं नाही, आम्हाला शेतकऱ्याला आदेश दिला की तुम्ही जाऊन ते फोटो काढायचे. तुमचे लोक आता 4000 एक सभासद आहेत तिथं, तुमचे लोक ते 4000 शेतात जाऊन मग आपला किती दिवस घालवायचे?
आता या अडचण काय झाली?
थांबा. किती होतात? ऐका, तुम्ही आदेश द्या.
चला, अमोलला काय झालं? उचल ते अमोल माहिताच्या घरी जाऊ का?
शेतकरी
चला अमोल, चला की तिथं.
या तुम्ही काय काय नाही, का तुम्ही मस्ती करायचं नाही, नाही, तुम्ही करायचं नाही, भाऊ काय मला करायचं नाही.
हो देशमुख,
या तुम्ही काय काय हा? या तुम्ही काय काय हा? मला
मिनिस्टरची अवलाद गेली कुठली?
अरे आज तुमच्या पांढऱ्या दिवसांपणा केला चालतोय का? अहो, नाही, माझी तशी ओळख नाही. काय संबंध आहे?
थांबा थांबा अमोल.
बघा ही तारा, पोरांचे पाय तारा घुसले त्या ऑपरेशन केले ते गोगावले शेठ. बघू दे त्यांना तारा.
कुणी बांधला होता पूल? जुना आहे का? जुना आहे.
गोगावले शेठ, बघा ही तारा, बघा ही तारा.
अरे नवीन करायचं आहे ना आता. एवढा कुठं केला ना, थांब आता एकच मिनिट का बस. आता आता माझी पण उत्तर दे, तुझे प्रश्नाचे उत्तर दिलं. थांब. तुला 2.5 वर्षात फडणवीस साहेब, शिंदे साहेब, दादा आल्यावर किती पैसे मिळात कारीला? आकडा सांग, आकडा सांग, बाकीचं बोलू नको. किती पैसे दिल्यात सगळ्या रस्त्याला? सगळेजण सांगा रे बाबा.
21 कोटी रुपये.
हा? तळ दिलं, सगळे रस्ते दिले, कुणी केलं? त्याच्या अगोदर होतं का? आता मिळणार. अरे होय ना मग.
भाऊनी गेल्या वर्षी पत्र दिलेलं आहे पुलाचं.
काय कमी केलं का मला सांग ना. अरे होय की मग कुठला रस्ता ठेवला तुझ्या गावात?
करू ना, काय करायचं?